नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. आज आपण इथं श्रीपूरमध्ये आहोत आणि गेले अनेक वर्षापासून विजय प्रताप या संघटनेतर्फे रतनसिंह रजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी वारकऱ्यांची सेवा करतात आणि त्यांचं इथं हॉटेल देखील आहे आणि इथं वड्याचं वाटप इथं मोफत करतेत. इथं आपण पाहतोय किती लांब अशी हे अ, वारकऱ्यांची लाईन आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून केळे असेल किंवा या ठिकाणी इथं वडा असेल तर याचं वाटप ह्या सर्वांतर्फे इथं मोफत केलं जातं आहे. की आपल्याला माहिती आहे की वारकऱ्यांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि तीच आपण इथं the daily life YouTube चॅनलच्या माध्यमातून इथं पाहतो की कशा प्रकारे इथलं नियोजन आहे की महिला वारकरी असतील किंवा सर्व वारकरी असतील यांना इथं मोफत वड्याचं वाटप, गरम गरम असा वडा वारकऱ्यांना विश्रांतीची वेळ असेल किंवा त्यांना थकवा आला असेल तर त्यावेळेला अशा प्रकारे त्यांना अल्पपहार असावा म्हणूनच हे त्या ठिकाणी केलं जात आहे.
की vada vatap चालू आहे, केळी वाटप, वडापाव, केळी अ, Ratan Rajput यांच्या त्या साई डब्यातून.
आपा, इथं कशाचं वाटप आहे? गेले किती वर्षापासून तुम्ही हे करताय?
इथं आता सध्या वडापाव आणि केळी वाटप.
गेले किती वर्षापासून तुम्ही इथं हे करताय?
बऱ्याच वर्षापासून. मध्ये थोडा गॅप पडला होता, आता कंटिन्यू चालू झालं.
तर अ, हे जे अ, सर्व वारकरी आहेत यांच्या सेवेसाठी त्यांना फळं वाटप असेल अ, किंवा त्यांना अल्पपहार असेल तर इथं ह्या कार्यकर्त्यांमार्फत दिला जातोय. आणि इथं हा जो साई ढाबा आहे त्याचे जे अ, मालक आहेत रतनसिंह रजपूत, त्यांचे सर्व सहकारी असतील, पिसे असतील किंवा इकडं सर्व त्यांचे सहकारी असतील तर अ, त्यांच्याकडून अ, इथं ह्या वारकऱ्यांची अशा प्रकारे सेवा केली जाते. थोड्याच वेळाने इथं संत तुकाराम महाराजांची पालखी येणार आहे आणि त्यानंतर इथं खूप अशी गर्दी होणार आहे आणि हे फळं वाटप असेल किंवा इथं गरम गरम वडा मोफत या ठिकाणी या पालखीमधील वारकऱ्यांसाठी हा अल्पपहार इथं दिला जातोय. आणि अशा प्रकारे हे सर्व मंडळी या ठिकाणी वारकऱ्यांची सेवा करतायत. The daily लाईफसाठी दत्ता नाईकनवरे, श्रीपूर.